वानलेसवाडी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज Wanlesswadi आणि सौ VB Dhanawade प्राथमिक शाळा वानलेसवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये आठवडी बाजार संपन्न झाला. आठवडी बाजार ही संकल्पना शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान समजावे, नफा तोटा, गणिती क्रिया, बेरीज वजाबाकी या संकल्पना स्पष्ट व्हाव्यात. आजचे व्यापारी उद्याचे भावी उद्योजक होतील ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आठवडी बाजार शाळेमध्ये भरवण्यात आला. या कार्यक्रमासाठी वाळवा तालुका बौद्ध सोसायटीचे विद्यमान सचिव विवेक भाऊ धनवडे यांनी आठवडी बाजाराचे उद्घाटन केले. त्याचबरोबर शाळेतील पालक, एक प्रगतशील शेतकरी इसापुरे यांनी आठवडी बाजाराचे उद्घाटन केले. सर्व शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन सौ नीलम दळवी यांनी केलं. इयत्ता पहिली ते सातवीमधील 150 विक्रेत्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. वानलेसवाडी, कुंभारमळा, समतानगर, लक्ष्मीनगर, दुर्गानगर, बेतलेमनगर परिसरातील पालकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेऊन बाजाराचा आनंद घेतला आणि बाजार खरेदी केला. या आठवडी बाजारामुळे पालकांमध्ये समाधानाचे, आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्याचबरोबर भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्याची काळजी घेण्यासंदर्भात पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले होते.
नाही, असू दे. बोला.
मी सचिव, वाळवा तालुका बौद्ध society Walwa, Wanlesswadi high school and junior college Wanlesswadi व सौ VB Dhanawade प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आठवडी बाजार याचे आयोजन केलेले आहे. यामध्ये 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासास वाव मिळत आहे. विद्यार्थ्यांना अंकगणिताबरोबर व्यवहाराची सांगड कशी घालावी याबाबतचे ही या उपक्रमातून ज्ञान मिळते. पैशाची देवाणघेवाण, नफा तोटा, संभाषण कौशल्य विद्यार्थ्यांचे विकसित होण्यासाठी हा उपक्रम स्तुत्य आहे. या उपक्रमाचे आयोजन केल्याने मी संस्थेचा सचिव या नात्याने शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक, विद्यार्थी यांचे स्वागत करतो व माझे मनोगत संपवतो.
वाळवा.
बोला बोला.
वाळवा तालुका बौद्ध सोसायटी वाळवा संचलित वानलेसवाडी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज Wanlesswadi व सौ VV Dhanawade प्राथमिक शाळा वानलेसवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जो बाल आठवडी बाजार आयोजित केला गेलेला आहे, या आठवडी बाजाराच्या उद्घाटनासाठी आमच्या संस्थेचे सचिव माननीय विवेकभाऊ धनवडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते व त्यांच्या शुभ हस्ते व पालक विसापुरे यांच्या शुभ हस्ते या आठवडी बाजाराचं उद्घाटन करण्यात आलं. हा आठवडी बाजार घेण्यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय दीपक तात्या धनवडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये घेण्यात आला. यामध्ये जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि यामुळं या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच व्यावहारिक विकास, व्यावहारिक ज्ञान वाढीस लागावं हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम आम्ही प्रत्येक वर्षी या शाळेमध्ये राबवत असतो. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये याच दिवशी म्हणजे आजच भारती हॉस्पिटलच्या मार्फत आरोग्याची काळजी कशी घ्यावी याविषयी पोस्टरचे प्रदर्शन आयोजित केले गेलेले होतं. त्याचाही लाभ आमच्या शाळेतील असंख्य विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. त्याबद्दल मी या भारती हॉस्पिटलचेही मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मी आभार मानतो आणि माझे मनोगत मी.